नमस्कार, मी आज तुम्हाला कर्मचारी भविष्य निधी संघटना EPFO याविषयी एक आनंदाची बातमी सांगणार आहे. जे EPFOचे जे सदस्य आहे, कामगार आहेत, त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. तरी कामगारांसाठी केंद्र सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. EPFOच्या सदस्यांना त्यांच्या खात्यामधील संपूर्ण म्हणजे 100% रक्कम जी आहे ती काढण्यासाठी परवानगी दिली आहे. केंद्रीय मंत्री मनसुख मांडविया यांच्या अध्यक्षतेखाली या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तरी EPFOमधून रक्कम काढण्यासाठी 13 वेगवेगळे प्रकारचे नियम होते. आता हे नियम सोपे केले आहेत आणि फक्त 3 प्रकारच्या नियमामधून हे पैसे काढता येणार आहेत तुम्हाला. तरी हे कशासाठी पैसे काढू शकतो आपण, तर आपल्या ज्या गरजा आहेत, आजारपण असेल, दवाखाना असेल, शिक्षण असेल किंवा लग्न असेल किंवा एखाद्यांचे घर वगैरे बांधण्यासाठी विशेष कारणांसाठी PF काढता येणार आहे. आणि शिक्षण व लग्नासाठी कितीही वेळा पैसे काढण्यासाठी मुभा दिलेली आहे. तर शिक्षणासाठी 10 वेळा व लग्नासाठी 5 वेळा रक्कम काढता येईल. आणि हे जे दावे आहेत, क्लेम्स आहेत, ते लगेच मंजूर केले जातील वरून. आणि आंशिक पैसे काढण्यासाठी आता ही सेवा कालावधी 12 महिने ठेवली आहे. तरी हे खूप महत्त्वाचा अपडेट आहे. आणि आपली जी PF आहे तो आपण काढू शकतो, म्हणजे अशीच गरज असेल तर. तर अशीच माहिती पाहिजे असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.